नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. सत्तेच्या हव्यासापोटी देवेंद्र फडणवीस यांनी दोन प्रमुख पक्ष फोडले, भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेतेही पळवले आणि महायुतीची मोट बांधली. पण आता या महायुतीत बरंच काही घडताना दिसू लागलं आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि महायुतीत मोठी चलबिचल सुरू झाली. महायुतीमध्ये सध्या धुसफूस असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे या निवडणुकीच्या आधी महायुतीत धुसफूस असणं हे महायुतीसाठी नक्कीच फायदेशीर नाही. महाराष्ट्रातील राजकारण, महाराष्ट्रातील वातावरण महायुतीच्या विरोधात आहे हे आता काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळं डॅमेज कंट्रोल करणं हे भाजपासाठी जास्त महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटावर भारतीय जनता पक्षाकडून अप्रत्यक्षपणे निशाणा साधला जात असल्याचं चित्र आहे. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील आता भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यावर उघडपणे निशाणा साधताना दिसत आहेत. असं असताना राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्री आणि अजित पवार यांच्यात काही मंत्र्यांची अशी शाब्दिक खडाजंगी झाल्याचे पाहायला मिळालं, म्हणजे तशी चर्चा तरी आहे. या बैठकीवरून दोन्ही बाजूच्या मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. विशेष म्हणजे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर अजित पवार रात्रीच अचानक तडकाफडकी दिल्लीला गेले. तिथं जाऊन त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मध्यरात्री भेट घेतली, चर्चाही केली. आता या भेटीबाबत जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवार यांनी अमित शहा यांच्या भेटीत निधी वाटपावरून जो वाद झाला मंत्री आणि अजित पवार यांच्यात, त्याबद्दल नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांनी 10 दिवसापूर्वीच अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी आता पुन्हा अमित शहा यांची भेट घेतल्यामुळं राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर ते परत मुंबईत परतले आहेत. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर गेले आणि तिथं या दोन्ही नेत्यांमध्ये सविस्तर चर्चा देखील झाली अशी ही माहिती मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून अजित पवार गटाच्या काही नेत्यांचा भाजपावर हल्लाबोल सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी देखील भारतीय जनता पक्षाच्या 4 मंत्र्यांची नावं घेत निशाणा साधला आहे. यानंतर निधी वाटपावरून राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत खडाजंगी झाल्याची चर्चा आहे. त्यामुळं अजित पवार आणि अमित शहा यांच्यातील भेट ही निधी वाटपाच्या नाराजी नाट्यावर झाली असल्याची देखील चर्चा आहे.
दरम्यान दुसरी चर्चा अशी देखील आहे की विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे. महायुतीच्या तिन्ही पक्षाकडून जागा वाटपाबाबत वेगवेगळा दावा केला जातोय. त्यामुळं जागा वाटपावर चर्चा करण्यासाठी अमित शहा आणि अजित पवार यांच्यात ही बैठक झाली. यानंतर देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्या भेटीला गेले. पण जागा वाटपावर चर्चा करायची असेल तर महायुतीत तीन पक्ष आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष देखील महायुतीचा अविभाज्य घटक आहे. त्यामुळं महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेत एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या पक्षाचा एखादा प्रमुख नेता यापैकी कुणीतरी असणं अपेक्षित आहे. पण तसं काही होताना दिसलेलं नाही. त्यामुळं महायुतीत पडद्यामागं काय घडतंय याबाबत वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. काहीतरी घडतंय, काहीतरी बिघडतंय हे मात्र नक्की. अर्थात येत्या काही दिवसात हे सगळं आतलं जे काही असेल ते बाहेर येईलच. विधानसभा निवडणूक जवळ आल्यामुळं हे काही आता अधिक दिवस लपून राहणारी बाब नाही. काय घडतंय, काय बिघडतंय हे आपल्याला दिसेलच. तोपर्यंत मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच. नमस्कार.